साळगावच्या सौजन्या घाटकरचे दैदिप्यमान यश. दहावीच्या परीक्षेत 100% गुण.
साळगावचो मालवणी झील निलूचो पिलू ह्या यूट्यूब चॅनलवर मी कुमार निमिष नीरज सावंत आपणा सर्वांचा मनापासून स्वागत करतोय. SSC board इयत्ता 10वीचो निकाल लागलो. 10वीच्या विद्यार्थ्याच्या घराघरात आनंदाचं वातावरण दिसता. Phone call, message, story, status सगळीकडे अभिनंदनाचोच वर्षाव होता. ह्याच निमित्तान आम्ही आता आसव साळगाव घाटकरवाडी. त्याच्या कारणच तसा विशेष असा, ता म्हणजे आमच्या साळगाव मधला एका विद्यार्थिनीन 100% मार्क मिळवून सिंधुदुर्ग जिल्ह्यातून पहिलो येवचो मान मिळवल्यान. कुमारी सौजन्या संजय घाटकर ह्या विद्यार्थिनीन 10वीत 100% मार्क मिळवून आपल्या साळगावचं नाव मोठं केल्यान. त्याच यशाबद्दल सौजन्य ताईचा कौतुक करण्यासाठी त्याच्या घरात शुभेच्छाचो वर्षाव चालू असा. चला तर आपण प्रत्यक्ष त्याच्या अभिनंदन करू, त्याच्या घरात जाऊया. नमस्कार सौजन्या संजय घाटकर, तुझे खूप खूप अभिनंदन.
सौजन्यताई, तुझ्या ह्या घवघवीत यशाबद्दल तुझं कौतुक करूचा तितक्या कमीच असा. म्हणजे बाकीच्या मुलांका अपेक्षापेक्षा जरा कमी मार्क मिळाले तर त्याच्या घरातले तेका सांगतत की अजून थोडो अभ्यास केला असतो तर बरा झाला असता. पण ह्या सौजन्यताई असा म्हणाक जागा ठेवकत नाय. म्हणजे अजून थोडो अभ्यास केला नसतो तरी 100% पेक्षा जास्त मार्क मिळले नसतेच. सौजन्यताई, 100% ह्या ऐकल्यावर पहिली तुझी प्रतिक्रिया काय होती?
मला खूप भारी वाटलं. खरं तर हे आता जेव्हा मार्केट्स बघितले तेव्हा माझा काही विश्वासच बसला नाही, पण मला माहिती होतं, खात्री होती आणि खूप आनंद झाला.
तुझो शालेय प्रवास कसो होतो? तुया खयच्या खयच्या शाळेत शिक्षण घेतलं?
मी जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेत कडतेवाडी या शाळेमध्ये माझं प्राथमिक शिक्षण पहिली ते चौथीचं शिक्षण पूर्ण केलं. खरं तर आजकालच्या पालकांचा कल असतो की मुलांनी इंग्रजी पद्धतीचं शिक्षण घ्यावं, पण मी स्वतः पूर्णपणे प्राथमिक मराठी शाळेमध्ये शिक्षण घेतलं आणि प्राथमिक शाळांमध्ये खूप चांगल्या प्रकारे शिकवलं जातं, खूप उत्तम दर्जाचं शिक्षण दिलं जातं. त्यामुळे आजकालचे पालक नाखुश असतात प्राथमिक शाळांच्या बाबतीत, पण प्राथमिक शाळांमध्ये सुद्धा तितक्याच चांगल्या दर्जाचं शिक्षण नक्कीच मिळतं. त्यापुढचं पाचवी ते दहावीचं शिक्षण मी बॅरिस्टर घाटकर विद्यालय कुडाळ या शाळेमध्ये पूर्ण केलं.
काही विद्यार्थी म्हणतात दहावीत फक्त जास्त मार्क घेऊन उपयोग नाही, पुढे जायच्यासाठी खूप पैसे लागतात. त्यावर तुझा काय मत हा?
पैसा ही सगळी गोष्ट नाहीये, त्यामुळे आपल्याकडे कष्ट करण्याची खूप तयारी असायला हवी, आपल्यामध्ये टॅलेंट असायला हवं आणि बऱ्याच मुलांसाठी शिष्यवृत्त्या सुद्धा उपलब्ध आहेत. त्याचा उपयोग किंवा त्याचा फायदा घेऊन मुलं त्यांचं पुढचं करिअर खूप चांगल्या प्रकारे करू शकतात.
मी अभ्यासात बसलोय तर घरात कोण मोठ्यान बोलला, टीव्हीचो आवाज मोठो असलो तर माका अभ्यास करूक त्रास होता. ताई, तुझो 100%चो अभ्यास म्हणजे तू अभ्यास करताना घरात सगळे एकदम चुपचाप रवत असतील ना?
खरं तर असं काही नव्हतं. मला मुळात मलाच एका शांत जागी बसून अभ्यास करायला जमायचं नाही, त्यामुळे मी जिथे आजूबाजूला माणसं असतील अशाच ठिकाणी अभ्यास करायचे. त्यामुळे असं खूप शांतता किंवा खूप स्ट्रिक्ट असं वातावरण अजिबात नव्हतं.
बरेच विद्यार्थी टाइम टेबल बनवताना कठीण विषयाक जास्त वेळ देतात आणि सोप्या विषयाक कमी वेळ देतात. ताई, तुझा टाइम टेबल कसा होता?
मी असं कुठलं असं एक टाइम टेबल सेट केलं नव्हतं, पण मी मनातल्या मनात काही गोष्टी ठरवल्या होत्या की कोणत्या विषयांना किती वेळ द्यायचा आहे आणि कुठल्या विषयाची तयारी कशी करायची आहे. त्यामुळे स्पेशल असं कुठलं टाइम टेबल नव्हतं, पण जे जे विषय मला असं वाटत होतं की मी अजूनही कमी पडतेय त्या विषयांना मी जास्तीत जास्त वेळ दिला आणि त्यात जास्तीत जास्त चांगलं करण्याचा प्रयत्न केला.
सौजन्या ताईच्या मम्मीक प्रश्न विचारतोय, दहावीच्या वर्षात सौजन्या ताईचो इतर कामात सहभाग कसो होतो?
तिला कधी आम्ही अभ्यास आहे दहावीला आहे म्हणून स्ट्रिक्ट कधी वातावरण तयार केलं नाही. की तिचा पूर्ण दिवसभराचा वेळ क्लास आणि शाळा यामध्ये जायचा. पण आल्यानंतर ती असं लगेच अभ्यासाला बसेल किंवा असं कधीच झालं नाही. पण तिचं जे काम आहे ते ती करत होती. म्हणजे असं कधी पुढ्यात आम्ही नेऊन दिलंय सगळं असं कधीच झालं नाही.
सौजन्या ताईच्या पप्पांका प्रश्न विचारतोय, बाळाचे पाय पाळण्यात दिसतात असा म्हणतात, तसा सौजन्या ताई लहान असताना तुमका आजच्या या यशाची त्यावेळी कधी चाहूल लागलेली काय? म्हणजे त्यावेळी तुमका वाटलेला काय की या मोठ्या झाल्यावर अशा मोठा यश मिळत काय?
अगदी लहानपणापासूनच सौजन्या हुशार होती. बालवाडीमध्ये असताना वगैरे ज्या उपक्रमांमध्ये किंवा विशेषतः नृत्यामध्ये किंवा इतर उपक्रमांमध्ये ती नेहमी पुढे असायची. त्यामुळे आमका वाटलेलं की पुढे जाऊन ही मुलगी नक्कीच अभ्यासात चमकतली किंवा इतर उपक्रमात सुद्धा चमकतली आणि त्याप्रमाणे तिने आज करून दाखवलेलं असा.
सौजन्याताई, शालेय परीक्षा व्यतिरिक्त दहावीत असताना इतर स्पर्धा परीक्षेत भाग घेतलेलास काय?
हो, मी बऱ्याच स्पर्धा परीक्षांमध्ये भाग घेतला. म्हणजे निबंध, वक्तृत्व यासारख्या असतील किंवा चित्रकला स्पर्धा. एलिमेंटरीची परीक्षा मी आधी दिली होती, त्यामध्ये मला अ श्रेणी मिळालेली आणि दहावीत असताना मी इंटरमिजिएटची परीक्षा देत होते. त्याचबरोबर मी कथ्थकचं प्रशिक्षण घेत होते. त्या दहावीत असताना माझी कथ्थकची 5वी परीक्षा होती, मध्यमा पूर्ण, ती सुद्धा मी त्यावेळेस पूर्ण केली.
सौजन्याताईची छोटी बहीण माईन म्हणजेच माऊ हय असा, तेका विचारतोय, तुझ्या ताईच्या आजच्या यशाबद्दल तुका काय वाटता?
मला तिचा खूप अभिमान वाटतो, कारण ती सगळ्याच गोष्टींमध्ये तिचा पहिला क्रमांक असायचा आणि ती कधी गरज लागली तर मला सुद्धा मदत करायची. त्यामुळे तिला तिच्या भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
साळगावचं मालवणी झील निलू चो पिलू युट्यूब चॅनल करून सौजन्या संजय घाटकरला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. सौजन्याच्या आत्याचे मिस्टर श्री सुशील दुरी यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. सौजन्याच्या यशाबद्दल तुमका काय वाटतं?
काय म्हणजे ती पहिल्याच लहान असल्यापासूनच ती प्रत्येक विषयात किंवा प्रत्येक स्पर्धेत भाग घेण्याचा तिचा मानस असल्यामुळे ती पहिल्यापासून ती नंबर 1 तिने कधी सोडलाच नाही. आणि आता तर त्याने परीक्षेत एकदम 100 मार्क घेऊन सगळ्यांच्याच प्रावीण्य मिळवलं. तिच्या पुढील वाटचालीस आमच्या हार्दिक शुभेच्छा.
सौजन्याचे आजोबा श्री अरविंद घाटकर, तुमका सौजन्याच्या यशाबद्दल काय वाटतं?
सौजन्याच्या यशाबद्दल म्हणजे दहावी शालांत परीक्षेत सिंधुदुर्ग जिल्ह्यातून ती सर्वप्रथम येणं आणि सगळ्यात महत्त्वाचं की 100% मार्क्स मिळणं हे स्वप्नवत कामगिरी आहे. आपण नेहमी म्हणतो की मला 90%, 92%, 95%, कधीतरी स्वप्नामध्ये येतं की आपल्याला 100% मिळतील का, पण हे स्वप्न हे खरं झालेलं आहे. 100त 100 मार्क्स मिळणं हे ही काही साधी गोष्ट नाही, असामान्य कर्तृत्व आहे. आणि त्याबद्दल जेवढा अभिमान करणं त्या विद्यार्थिनीबद्दल ते कमीच आहे. म्हणजे आम्हाला जेव्हा काल कळलं की 100% मार्क्स मिळाले त्यावेळेला अनबिलिव्हेबल, म्हणजे इतकं इम्प्रेसिव्ह परफॉर्मन्स आम्ही फक्त पुस्तकांमध्ये वाचलेला होता, परंतु प्रत्यक्षात जो उतरलेला आहे तो म्हणजे it's a huge achievement. आणि त्याबद्दल तिचं खूप खूप कौतुक, जेवढं कौतुक करू तेवढं कमी आहे. आणि त्या संबंधात मी म्हणेन की तिला उत्तरोत्तर अशीच तिने प्रगती करो, तिच्या मनातल्या इच्छा पूर्ण होत आणि ती तिच्या मनामध्ये जे काही पुढे करायचं आहे, मग ते मेडिसिनल सायन्स असेल किंवा इंजिनिअरिंग असेल किंवा IIT मध्ये जाऊन वेगळी कामगिरी करायची असेल, तर तिला आमच्या पूर्ण घाटकर कुटुंबियांकडून तिला खूप खूप शुभेच्छा, असं एवढं मला या क्षणी म्हणायचं आहे. म्हणजे शब्द नाहीत आपल्याकडे, it's hard to believe, कळलं का, पण जे आहे ते सत्य आहे आणि त्याबद्दल तिचं खूप खूप कौतुक आहे, याबद्दल वादच नाही.
तुमच्या घाटकर वाडीतील सौजन्या घाटकर यांच्या यशाबद्दल काय वाटतं?
आता नुकतीच ही माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा ही झाली. त्या परीक्षेमध्ये तिने अतिशय दैदिप्यमान असं यश संपादन केलेलं आहे आणि आउट ऑफ मार्क पैकीच्या पैकी आज मला वाटतं आमच्या समाजामध्ये आतापर्यंत कोणीच मिळालेले नव्हते, मिळवलेले नव्हते आणि तिने हे जे यश संपादन केलं त्याबद्दल मला तर तिच्याबद्दल खूप अभिमान आहे. आणि ही सौजन्या ही लहानपणापासून फार चांगली गुणी मुलगी आहे. म्हणजे मला तर ते पहिल्यापासूनच वाटायचं की ही दहावीला पैकीच्या पैकी मार्क मिळेल अशी मला तर खात्री वाटायची. ही स्वभावाने शांत आहे, आदराने सगळ्यांची वागणारी आहे असे, आणि मला तर तिच्याबद्दल खूप अभिमान आहे तिने मार्क्स मिळवले त्याबद्दल, असं माझं मत आहे. धन्यवाद.
मी प्रकाश घाटकर, सौजन्या माझी नात आहे. म्हणजे आमच्या घराण्यातलं तो तिने हा मोठा पराक्रम केला आहे. अतिशय उत्कृष्ट तिने यश मिळवलेलं आहे. आमच्या 100 वर्षाच्या घराण्याच्या कारकिर्दीत एवढं वैभवशाली हे कोणी मिळवलेलंच नाहीये यश. हे वैभवशाली यश कोणी असं मिळवलेलंच नाहीये. त्यामुळे आम्हाला तिचा सार्थ अभिमान वाटतो. आणि 100% मार्क मिळवणे it's not easy. आणि तिचा परफॉर्मन्स इतका उत्कृष्ट आहे, that is unbelievable if I will say. आणि आमच्या संपूर्ण घराण्यामध्ये जवळजवळ आमच्या घराण्याची जी 150 वर्षाची परंपरा आहे त्याच्यामध्ये तिने अतिशय हायेस्ट परफॉर्मन्स केलेला आहे, त्याच्यात वादच नाही म्हणा. आणि तिने पुढे पण असं उत्तरोत्तर प्रगती करून आपलं वैभवशाली जे तिने यश मिळवलेलं आहे त्याच्यात तिने भर घालावी असं मला पण आणि आमचा पण तिला पूर्ण सपोर्ट आहे. आणि पुढे आता IT म्हणा, IIT म्हणा, तिची काय इच्छा असेल म्हणा, किंवा मेडिकल म्हणा किंवा मेडिकल सायन्स म्हणा, सध्याच्या क्षेत्रामध्ये भरपूर वाव आहे. फक्त आपली मेहनत जशी तिने आता घेतली आहे, पुढे पण तिला हार्ड मेहनत करावी लागेल. आणि हार्ड मेहनत केल्याच्या नंतरच म्हटलं तिला असं पण चांगलं, याच्यापेक्षा चांगलं यश मिळेल अशी आम्हाला आशा वाटते. आणि आम्ही कुटुंब प्रमुख म्हटल्यामुळे आमचा तिला संपूर्ण सहकार्य आहे. आम्ही तिला पाठबळ पण भरपूर देऊ कुठल्याही बाबतीमध्ये, त्यात काय वादच नाही म्हणा. आणि संपूर्ण आमच्या घरामध्ये जो आज तिने पराक्रम केलेला आहे, आज तिने यश मिळवलेलं आहे, तिच्याबद्दल तिचं अतिशय कौतुक करण्यासारखं आहे. आणि आम्हाला तिचा सार्थ अभिमान वाटतो. आणि तिने असेच पुढे यश मिळवत राहू अशी आम्ही आमच्या भवानी देवीकडे आम्ही प्रार्थना करतो.
नमस्कार, मी विनोद घाटकर. कुमारी सौजन्या संजय घाटकर हिने शालांत परीक्षेत 100% मिळून जे भव्य यश संपादन केलं त्याबद्दल तिचं आणि तिच्या संपूर्ण परिवाराचं मी अभिनंदन करतो. सौजन्या ही खूप चांगली संस्कारी मुलगी आहे, स्वभावाने पण खूप चांगली आहे, शांत आहे. तसेच ती कला, क्रीडा, नृत्य सर्व क्षेत्रात परिपूर्ण आहे. आम्हाला अभिमान आहे की आमच्या इथनं, आमच्या समाजातून, आमच्या वाडीतून हे असं यश संपादन केलं गेलं. आम्हाला खूप अभिमान आहे तिचा आणि सर्व मुलांसाठी पण ती नक्कीच आदर्श ठरेल.
आणि सौजन्याच्या पुढील भविष्यासाठी वाटचालीसाठी तिला खूप खूप शुभेच्छा आणि तिला सर्व तिच्या इच्छा, आकांक्षा, स्वप्न परिपूर्ण हो म्हणून भवानी मातेचरणी मी प्रार्थना करतो. धन्यवाद.